संघ देखील चर्चेत होता का नरहरी झिरवाळ यांच्यावरच दिंडोरीच्या जनतेनं त्यांच्या नावाला पसंती दिलेली आहे. संभाव्य आमदार म्हणून अजित पवारांच्या राष्ट्रवादी Congress चे नरहरी झिरवाळ यांचंच नाव समोर येत आहे. Sharad पवारांच्या राष्ट्रवादी Congress च्या सुनिता चारोसकर यांच्यावर मात करत नरहरी झिरवाळ हे विजय झाल्याचं दिसतंय. संभाव्य आमदार म्हणून त्यांचं नाव समोर येत आहे. खरं तर यांचे पुत्र गोकुळ झिरवाळ हे देखील निवडणुकीसाठी इच्छुक होते, मात्र नरहरी झिरवाळ हे रिंगणात उतरले आणि आता संभाव्य आमदार म्हणून त्यांच्याच नावावर दिंडोरीच्या जनतेनं, हा सगळा आदिवासी मतदारसंघ आहे, दिंडोरीच्या जनतेनं त्यांच्याच नावावर मोहर उमटवलेली आहे असं दिसतंय.
एकूणच नरहरी झिरवाळ या ठिकाणी विजयी का होऊ शकतायत, ते संभाव्य आमदार असण्याची नेमकी कारणं काय आहेत, आपण जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांच्याकडून.
दिंडोरी हा आदिवासी बहुल मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये Ajit Pawar गटाचे नरहरी झिरवाळ विरुद्ध Sharad pawar गटाच्या सुनिता चारोसकर यांच्यामध्ये थेट लढत पाहायला मिळालेली होती. अगदी Sharad पवारांनी देखील सुनिता चारोसकर यांच्या प्रचारासाठी सभा घेत झिरवाळांना पाडा अशा पद्धतीचं भाषण आपल्या सभेमध्ये केलेलं होतं. तर दुसरीकडे नरहरी झिरवाळ यांची जमेची बाजू म्हणजे नरहरी झिरवाळ यांचा थेट सामान्य मतदारांशी असलेला संपर्क, याशिवाय जे पेसा आंदोलन गेल्या काही महिन्यांपासून सुरू होतं त्या आंदोलनामध्ये थेट नरहरी झिरवाळ यांनी सहभागी होत मंत्रालयाच्या गच्चीवरून थेट उडी मारलेली होती आणि त्यानंतर या आंदोलनाला यश मिळालेलं होतं. त्यासोबतच आपण जर बघितलं तर नरहरी झिरवाळ यांचा केवळ आदिवासीच नाही तर मतदारसंघातल्या अन्य समाजातल्या नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी आणि सामान्य नागरिकांशी देखील थेट संपर्क आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर या मतदारसंघामध्ये मतदानाचा टक्का देखील यावेळी वाढलेला पाहायला मिळाला. विशेष म्हणजे लाडकी बहीणचा इफेक्ट नाशिक जिल्ह्यातल्या सर्वच मतदारसंघांमध्ये पाहायला मिळतोय, कारण सर्वच मतदारसंघामध्ये महिलांच्या मतांची टक्केवारी वाढलेली आहे आणि या वाढलेल्या मतांचा फायदा जो आहे तो महायुतीला आणि पर्यायाने नरहरी झिरवाळ यांना होईल अशा पद्धतीचा अंदाज व्यक्त केला जातोय आणि त्यामुळे दिंडोरीमध्ये नरहरी झिरवाळ पुन्हा एकदा आमदार होतील अशा पद्धतीची शक्यता व्यक्त केली जाते आहे.